आता झालेलं इलेक्शन कणकवली विधानसभेचं तुम्हाला माहिती आहे की 15 दिवसापूर्वी जे इलेक्शन झालं, त्याच्यानंतर सिंधुदुर्ग बँक साठी आम्ही एक निवेदन दिलेलं होतं. खरं म्हणजे हे इलेक्शन झाल्यानंतर सायली शशिकांत घाडी ह्या ज्या मोंड शाखेच्या पिग्मीधारक आहेत, सिंधुदुर्ग बँकेच्या पिग्मीधारक आहेत, त्यांना कमी करण्याचं लेटर या कार्यकारी सभेच्या आयत्या वेळेच्या विषयामध्ये काढून त्यांना कमी केलं गेलं. त्याचं कमी करण्याचं कारण आम्ही विचारलं तर कारण लेखी काही बँकेने आम्हाला दिलेलं नाही आतापर्यंत. खरं म्हणजे सायली घाडी ह्या आमच्या पक्षाच्या एक पदाधिकारी आहेत. त्या एका पक्षाचं काम करतात म्हणून पिग्मीधारक आणि सदाफुली ठेव योजनेच्या धारक म्हणून त्या काम करतायत सिंधुदुर्ग बँकेमध्ये आणि अशा ह्याच्यामध्ये त्यांना आणि चांगलं काम करतात. गेली 24 वर्ष ते ह्या क्षेत्रात आहेत. गेली 24 वर्ष सिंधुदुर्ग बँकेची ती सेवा करतात. त्या पिग्मीधारक म्हणून असतील, सदाफुली ठेव योजनेचे असतील, जवळजवळ 3 लाखाची उलाढाल ती त्या माध्यमातून, जवळजवळ महिन्याची उलाढाल 3 लाखाची ते त्यांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग बँक करते आहे. पण अशा पिग्मी धारकाला जो बँकेचं एवढं चांगल्या प्रकारचं हित साधून काम करतो आहे, त्या पिग्मी धारकाला राजकीय आकसापोटी कमी करण्यात आलं. याचा जाब आम्ही सिंधुदुर्ग बँकेच्या सीईओ प्रमोद गावडे यांना विचारलेला आहे. त्याच्या 8 दिवसापूर्वी आम्ही लेटर त्यांना तसं दिलेलं आहे, पण त्या बाबतीतलं कुठचंही उत्तर त्यांच्याकडनं आलेलं नाही. खरं म्हणजे ह्या पिग्मीधारकांपैकी पिग्मीधारक जवळजवळ 70 आहेत आणि 70 पिग्मीधारकांपैकी कोणाची तक्रार ह्या सायली घाडींबद्दल नाही. कोणी राजकीय तक्रार केली म्हणून एखाद्या पिग्मीधारकाला काढणं किती योग्य आहे? खरं म्हणजे ते बँकेचे कर्मचारी नाहीत, ते पिग्मीधारक असतात, ते बँकेचं हित साधून काम करत असतात आणि बँकेला उलटं पिग्मीच्या माध्यमातून उलाढाल करून बँकेचं फायदा कसा होईल याचं काम करत असतात. आणि अशा पिग्मीधारकाला सुद्धा राजकीय आकसापोटी जेव्हा कारवाई केली जाते, कमी करण्यात येतं, हे कोणाच्या माध्यमातून कमी करण्यात आलं? आम्हाला खरं म्हणजे ह्याचा जाब सीईओंना विचारायचा आहे. कारण एखाद्या बँकेचं हित साधत असताना जर अशा पिग्मी धारकाला जर कमी करत असाल तुम्ही, तर ह्याचा जाब विचारणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आम्ही सोमवारी मी संचालक म्हणून, कारण बँकेचं हित साधू, बँकेचं नुकसान होऊ नये, बँकेचं हित साधून मी लाक्षणिक उपोषण सोमवारी तारीख 16 सोमवारी करणार आहे. आणि त्या लाक्षणिक उपोषण ह्याच्यासाठी आहे की त्या सायली घाडीला परत जर पिग्मीधारक म्हणून घेतलं नाही, कारण महिलांवरती हा अन्याय आहे.
कुठे करणार उपोषण?
सिंधुदुर्ग बँकेच्या समोर.
कधी करणार म्हटलं?
सोमवारी.
ओरस.
दोन दिनांक काय आहे सोमवारी? 16 तारीख.
ओरस.
16 दिनांक सोमवारी सिंधुदुर्ग बँक मूळ शाखा, आमची मुख्य शाखा सिंधुदुर्ग बँक ओरसच्या समोर लाक्षणिक उपोषण आम्ही सकाळपासून प्रधान कार्यालयासमोर सकाळपासून संध्याकाळपर्यंत करणार आहोत.
प्रधान कार्यालयासमोर.
खरं म्हणजे एकीकडे लाडक्या बहिणीला मते मागायची लाडक्या बहिणीची, आणि एका ठिकाणी एका महिलेवरती अन्याय करून तिच्या रोजगाराच्या पोटावरती लात मारायची, अशी भूमिका तिथले तज्ज्ञ संचालक नितेश राणे यांनी घेतलेली आहे. कारण स्वतःच्या विधानसभेतलं हा देवगड क्षेत्र हे नितेश राणेंच्या विधानसभा क्षेत्रातलं येतं आणि एखादा पदाधिकारी शिवसेनेचं काम करतो किंवा दुसऱ्या पक्षाचं काम करतो म्हणून त्याला कमी करण्याचं सूचना खरं म्हणजे तज्ज्ञ संचालकांनी चांगल्या सूचना बँकेला द्यायच्या असतात. तज्ज्ञ संचालकांनी बँकेच्या फायद्याचं किंवा बँकेला चांगल्या सूचना देऊन करायच्या असतात, बँकेचा फायदा करायचा असतो. पण अशा तज्ज्ञ संचालक आहेत नितेश राणे जे बँकेचं नुकसान करतायत अशा सूचना देऊन की सायली घाडीमुळे खरं म्हणजे जी 3-1 लाखाची उलाढाल आहे बँकेची ती कमी होणार आहे, त्यामुळे त्याच्यातनं बँकेचं नुकसान होणार आहे. याच्यासाठी आमचा हा लढा आहे. बँकेचं नुकसान होऊ नये आणि बँक चांगल्या पद्धतीने चालावी. कैलासवासी शिवराम भाऊ जाधव यांनी ह्या बँकेचं रोपटं लावलं. असं आकसाचं राजकारण कधीपर्यंत आतापर्यंत केलं गेलं नाही, हे आताच पहिल्यांदा करतायत. पदाधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करायचं, त्यांना आपल्या घरी बोलवायचं आणि त्यांना हेतू पुरस्कर त्रास देऊन त्यांचे पक्षप्रवेश करण्याचा प्रयत्न करायचा, हा उद्योग या नितेश राणेंनी लावलेला आहे. त्यामुळे अशा अन्यायाच्या विरोधात, महिलेवरती झालेल्या अन्यायाच्या विरोधात संचालक म्हणून भूमिका घेणं ही आमची जबाबदारी आहे आणि बँकेचं हित साधून भूमिका घेणं ही आमची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे आम्ही हे लाक्षणिक उपोषण घेत आहोत. आम्ही सीओ प्रमोद गावडेंना पण इशारा देतो की तुम्ही ह्याच्यावरती कंट्रोल जर आणलं नाही तर तुमच्या विरोधात सुद्धा आम्हाला आंदोलन छेडावं लागेल प्रत्येक बँकेसमोर. कारण जर बँकेचा फायदा बघून जर सूचना घेतल्या नाहीत, तज्ज्ञ संचालकाच्या सूचना बँकेच्या नुकसानासाठी घेतल्या गेल्या तर बँकेचं हित साधलं जाणार नाही, बँकेचं नुकसान होईल, सिंधुदुर्ग बँकेचं नुकसान होईल. त्याच्यामुळे तुम्ही बँकेचं हित साधणाऱ्या सूचना घ्याव्यात आणि ज्या अशा सूचना आहेत त्या घेऊ नयेत. त्यामुळे तुम्ही कुठच्या दबावाखाली काम करू नये. त्यामुळे तुम्ही परत एकदा ह्याचा विचार करावा, नाहीतर ह्याच्यापेक्षा जास्त मोठं आंदोलन आम्ही ह्याच्या पुढच्या येत्या काळात करू. पण तुर्तास सोमवारी दिनांक 16 रोजी आम्ही प्रधान कार्यालय सिंधुदुर्ग जिल्हा बँक समोर उपोषण छेडणार आहोत, लाक्षणिक उपोषण छेडणार आहोत. हा चुकीचा पायंडा खरा म्हणजे या निमित्ताने या सिंधुदुर्ग बँकेच्या कर्मचाऱ्यांना पडत आहे. खरं म्हणजे सिनियर कर्मचारी ज्युनियर कर्मचाऱ्यांवरती दबाव टाकून कुठेतरी हा एक वेगळा पायंडा येत आहे आणि ते दबाव टाकण्यासाठी काही संचालक त्यांच्यावरती दबाव टाकतात की तुम्ही अशा प्रकारचं दबाव टाका आणि त्यांना आमदार नितेश राणेला भेटायला सांगा, संचालकांना भेटायला सांगा. म्हणजे कर्मचाऱ्यांनी फक्त आणि फक्त भाजपचंच काम केलं पाहिजे अशी भूमिका बँकेतील काही संचालकांनी आणि नितेश राणेंनी घेतलेली आहे. त्याच्या विरोधातलं हे आमचं खरं म्हणजे लाक्षणिक उपोषण आहे. 24 वर्ष बँक पिग्मी धारकांबरोबर ॲग्रीमेंट करत असते आणि पिग्मी धारकांबरोबर ॲग्रीमेंट करताना कुठचाही असा उल्लेख त्या ॲग्रीमेंटमध्ये नाही की तुम्ही कुठच्या राजकीय पदाधिकारी असला तर तुम्हाला काम करता येणार नाही किंवा तुम्ही कुठे राजकीय पदाधिकारी असला तर तुमचं बँकेमध्ये पिग्मीधारक म्हणून काम करता येणार नाही, असं कुठचाही उल्लेख त्या ॲग्रीमेंटमध्ये नाही. त्यामुळे अशा पिग्मीधारकावरती आयत्या वेळेच्या विषयात कार्यकारी मंडळामध्ये सभेमध्ये आयत्या वेळेच्या विषयात विषय घेऊन त्याला कमी करणं हा सगळ्यात बँकेचं नुकसानदायक हे काम करत आहेत. त्याच्यामुळे त्याच्या विरोधात आणि आम्ही ह्या कर्मचाऱ्यांच्या किंवा ह्या पिग्मीधारकांच्या पाठीशी संचालक म्हणून उभं राहणं हे गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही कर्मचाऱ्यांच्या पाठीशी मी ठाम उभा आहे. अशा कुठच्या कर्मचाऱ्यांना जर त्रास होत असेल तर त्यांनी आम्हाला कळवावं त्वरित. आणि एकाधिकारशाही अशी कुठेही नितेश राणेची असेल, बँकेची असेल, अशी एकाधिकारशाही कुठेही आम्ही चालू देणार नाही आणि त्याच्या विरोधात वेळोवेळी आम्ही आंदोलन करत राहू. पण पहिला तुर्तास आम्ही लाक्षणिक उपोषण सोमवारी करत आहोत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.